लष्कर भागातील वनशितलादेवी मंदिर परिसरात पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून हाणामारी झाली.
याबाबत हकीकत अशी, दिनांक एकोणतीस जुलै रोजी सकाळी दहा ते साडे अकराच्या दरम्यान लष्कर भागातील वनशीतला देवी मंदिर परिसरात आषाढ सणानिमित्त देवीचं दर्शन घेण्यासाठी विजय राणूसिंग बाबावाले, वय पस्तीस, राहणार काळभैरव मठाजवळ, स्लॉटर हाऊस, बापूजीनगर, सोलापूर हे आपल्या चार मुलांसह आले होते. त्यांची चारही मुलं मंदिरात बसलेली असताना आरोपी अशोक गोटीवाले आणि त्याची दोन मुलं असे सर्वजण मिळून विजय बाबावाले यांच्याजवळ आले. तू मंदिरात का बसला म्हणून पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून त्यांनी वाद घालण्यास सुरुवात केली. तेवढ्यात आरोपी अशोक गोटीवाले यानं स्टीलच्या डब्यानं विजय बाबावाले यांच्या डोक्यात पाठीमागून मारून त्यांना जखमी केलं. याबाबत अशोक गोटीवाले आणि त्याच्या दोन मुलांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात विजय बाबावाले यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गायकवाड हे करतायत.